चिपळूणमध्ये वाळू माफियांकडून महिला पत्रकारावर जीवघेणा हल्ला. तिघा हल्लेखोरांविरोधात चिपळूण पोलीस स्थानकात गुन्हा दाखल. चिपळूणमध्ये खाडीपट्ट्यात अवैध वाळू उपशाचं चित्रीकरण करायला गेलेल्या महिला पत्रकारावर वाळू माफियांकडून जीवघेणा हल्ला झालाय. या हल्ल्यात महिला पत्रकार गंभीर जखमी झाली आहे. सध्या तिच्यावर कामते येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या महिला पत्रकाराला मारहाण करणाऱ्या तीन हल्लेखोरांवर चिपळूण पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काल मी मला समजलं की वाळू उपसा जोरात चालू आहे. मी तहसीलदारांना फोन केला की इथे वाळू उपसा चालू आहे. नंतर तहसीलदार म्हणाले मी माझ्या माणसांना पाठवतो. तर त्यांची माणसं तिथे हजर होतीच भरारी पथक. त्यानंतर हे वाळूवाले आले. ते गणेश भालेकर वगैरे आणि मला म्हणाला तुला मी दाखवतो थांब. माझ्या पोटावर बसला आणि मला मारहाण खूप तिघे चौघेजण होते त्याने मला मारहाण केला नाही.
नेमकं कशी मारहाण करायला सुरुवात?
कारण गणेश वालेकर आला मला नाहक शिवी दिला माझे केस धरला नाही आणि मला खाली पाडून मला लाथा बुक्क्या मारून माझ्या पोटावर बसला आणि पोटावर बसून आणि तू माझ्यावर कर्ज एवढं आहे आणि तू रांड सांगून ऐकत नाहीस असं बोलून त्याने माझ्या गळ्यातलं वगैरे ओढून घेतलं आणि मला तुडव तुडव तुडवलं आणि दोघा तिघांनी. बाकी तिघेजण कोण होते ते मला माहिती नाही. नंतर त्या महिला आल्या महिलांनी मला धरून ठेवला नाही आणि त्यांनी मला मारलं नाही.